नमस्कार, Sonals kitchen vlog मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण व्हेज बिर्याणी बघणार आहोत. बिर्याणीचा अगदी वेगळा प्रकार आहे. या बिर्याणीचं नाव आहे मिलन तिहारी बिर्याणी. तर चला दाखवते तुम्हाला काय प्रिपरेशन केले आणि काय काय साहित्य घेतलं. बिर्याणी मग ती व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, सगळ्यात पहिली आठवतं तर ते म्हणजे हे बरिस्ता. याच्याशिवाय बिर्याणी होऊच शकत नाही. त्यामुळे कांदा आधीच प्रिपेअर करून ठेवा आदल्या दिवशी. अशा प्रकारे तो फ्राय करून ठेवायचा, डीप फ्रीझरमध्ये ठेवायचा.
मी तर 1 ते 2 किलो कांदे अशा प्रकारे फ्राय करून फ्रीजमध्ये ठेवून देते. बिर्याणी किंवा कुठल्याही भाजीत पण वापरता येतो. परफेक्ट क्रिस्पी बरिस्ता रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी शेअर करेन. बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे 1 कप बिर्याणी राईस घेतला आहे. वजनाने हा 200 ग्रॅम आहे. 200 ग्रॅम फ्लॉवरचे तुकडे करून घेतले, तसेच 2 बटाट्याचे असे लांबट आकाराचे तुकडे करून घेतले. फ्लॉवर आणि बटाटा नंतर डीप फ्राय करून घेणार आहे. पाव वाटी मटार आणि अर्धी वाटी कॉर्न घेतले. तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्या पण वापरू शकता.
एक टोमॅटो बारीक कापून घेतला, एक कांदा बारीक कापून घेतला. हा तळलेला कांदा 1 वाटी लागेल.
आता मसाले आणि इतर साहित्य दाखवते. 2 टेबलस्पून बटर घेतलं. हे टेबलस्पून आणि हे टीस्पूनचं माप आहे. 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतली आहे. पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून किचन किंग मसाला, 1 टेबलस्पून धणे पावडर, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून ओलं खोबरं, 3 टेबलस्पून टोमॅटो केचप घ्यायचा आहे. 2 चीज क्यूब आणि फोडणीकरिता थोडं तेल लागेल. फोडणीला फक्त बटर वापरलं तर ते जळतं, म्हणून त्यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून ऑइल ॲड करायचं. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता हा धुतलेला तांदूळ असाच अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देते. तांदूळ भिजतायत तोपर्यंत फ्लॉवर आणि बटाटा फ्राय करून घेते. फ्लॉवर आणि बटाट्याला मीठ लावायचं नाहीये, असेच तळायचे आहेत. साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. फ्लॉवर आणि बटाटा फ्राय करून झालेला आहे. तांदूळ भिजवत ठेवून पण अर्धा तास झालाय. आता बिर्याणी राईस शिजवून घेते. त्यासाठी एका टोपात 4 कप पाणी उकळत ठेवलंय मी. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, 2 तुकडे दालचिनी आणि थोडं मीठ घालायचं. खडे मसाले भातातच घालायचे, म्हणजे नको असतील तर नंतर काढून टाकता येतात. पाण्याला उकळी आली की धुतलेले तांदूळ त्यामध्ये घालायचे. तांदूळ घातल्यावर 5 मिनिट हाय फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचा. हा भात 70 ते 80% शिजवायचा आहे, कारण नंतर भाज्यांबरोबर वाफेवर तो 100% शिजतो. सॉरी, माझ्याकडनं वेलची घालायची राहून गेली आहे, आत्ता घालते. एक्झॅक्ट 5 ते 6 मिनिटामध्ये भात शिजतो.
5 मिनिटं झाली आहेत. आता भात चाळणीवर उपसून घेते. भातामधलं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. मस्त मोकळा भात झाला आहे बघा. भात थंड झाला की आता बिर्याणीची ग्रेव्ही बनवूयात. कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये आधी 1 टेबलस्पून तेल घातलं. त्यानंतर बटर घाला, म्हणजे बटर जळणार नाही. आता जिरं घालायचं. जिरं भाजल्याचा एक स्मेल आला की आलं लसूण पेस्ट घालायची. पेस्ट थोडी परतून घ्यायची. खूप जास्त लाल होईपर्यंत भाजायचं नाही. लगेच कांदा घाला. कांदा पण अर्धा ते 1 मिनिट परतून थोडासा मऊ करून घ्यायचा. जास्त लालसर होईपर्यंत भाजायचा नाही. आता भाज्या घालूयात. मटार आणि कॉर्न आधी अर्धा मिनिट परतून घ्यायचं. याला काही शिजायला वेळ लागत नाही, फ्रोझन मटार आहेत. नंतर टोमॅटो घालून अर्धा मिनिट परतल्यावर आता मसाले घालूयात. मिरची पावडर, हळद पावडर, किचन किंग मसाला, धणे पावडर, कसुरी मेथी आणि मीठ. आधी भातामध्ये मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ बेताने घाला. सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आणि आता घालायचं फ्रेश कोकोनट. त्यानंतर तळलेला फ्लॉवर, तळलेला बटाटा, थोडा तळलेला कांदा घालायचा. उरलेला कांदा बिर्याणीचे थर देताना वरून घालण्यासाठी लागणार. चीज किसून घालायचं आणि त्यानंतर टोमॅटो केचप घालायचा. आता सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना अशा प्रकारचा काविलता वापरा, म्हणजे भाज्या तुटणार नाहीत. मसाला सर्व बाजूने भाज्यांना कोट झाला पाहिजे.
मस्त बिर्याणी मसाला तयार झाला आपला. हा बघा, हे बघा.
भात थंड झालाय, अगदी मोकळा सळसळीत झालाय, एकही दाणा चिकटलेला नाहीये. आता बिर्याणीचे थर देऊयात. त्यासाठी या टोपाला मी तुपाने ग्रीस करून घेतलंय. लेअरिंगसाठी जाड बुडाचा टोप घ्यायचा. सर्वप्रथम तळाशी भाताचा थर द्यायचा, त्यानंतर भाजीचा थर द्यायचा. भाजी सगळीकडे व्यवस्थित पसरवली की त्यावर स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडा तळलेला कांदा आणि वरून 1 चमचा तूप घालायचं. असतील तर पुदिन्याची पानं पण घाला, आता माझ्याकडे नाही आहेत त्यामुळे मी नाही घालत आहे. पुन्हा भाताचा एक थर द्यायचा, त्यावर भाजीचा थर द्यायचा, वरून त्याच प्रकारे कोथिंबीर, तळलेला कांदा आणि तूप घालायचं. पुन्हा वरून राईस घालायचा. अशा प्रकारे तुम्ही 2 ते 3 थर लावू शकता. सजावटीसाठी हे फूड कलर थोड्या भातामध्ये मिक्स करते आणि यामध्ये वरून घालते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल.
आता गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून त्यावर हा टोप ठेवून द्यायचा. वरून झाकण ठेवायचं. बिर्याणीला दम द्यायचा आहे, त्यामुळे गॅसवर दुसऱ्या साईडला मी कोळसा भाजत ठेवला आहे. कोळसा चांगला भाजल्यावर अशा प्रकारे एका प्लेटमध्ये ठेवायचा आणि ही प्लेट अलगद उचलून भातावर ठेवून द्यायची. त्यावर 1 चमचा तेल घालायचं आणि पटकन वरून झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनिट तरी झाकण असंच ठेवायचं, काढायचं नाही लगेच. बिर्याणी बनवून तयार आहे.
बिर्याणी आता प्लेटमध्ये काढून घेते.
वाव, बिर्याणीचा स्मेलच एकदम मस्त येतोय. नेहमीपेक्षा वेगळा असा हा बिर्याणीचा प्रकार मुलांना तर खूप आवडेल. तुम्ही पण नक्की करून बघा. वरून तळलेले काजू, तळलेला कांदा आणि कोथिंबिरीने सजवा. याबरोबर दही घालून कांदा टोमॅटोची कोशिंबीर बनवली आहे.
तयार झाली आपली biryani, Milan Tihari veg biryani.
Taste करून बघते आता.
मस्त झाली आहे, अगदी टेस्टी.
रेसिपी आवडली तर लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.